बाकीचे लोक संसाराची बरोबरी करतात. संसारात किती दुःख आहे, कोणाचाच कोणी नाहीये. <clears throat> नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी. ही सर्व नाती खोटी आहेत. हा माझा काका, माझा बहीण, माझी आत्या, हे सर्व नातेच फक्त नात्याचे. एक हिंदी फिल्म, एक हिंदी पिक्चरचं गाणं आहे, अतिशय गोड आहे. गाणं पिक्चरचं आहे पण गोड आहे, त्याच्यातला भाव अतिशय गोड आहे. ऐका. आणि ते गाणं जे ते गीत जे मी नाही तर मुरारी बापू सुद्धा आपल्या कथेत म्हणतात. मुरारी बापू आपल्या कथेत ते गाणं म्हणतात, अतिशय गोड आहे. ऐका बरं का. कोई किसी का नहीं रे झूठे, कोई किसी का नहीं रे झूठे, झूठे है नाते नातों का क्या, कसमे वादे प्यार वफा है, बातें है बातों का क्या. हे सर्व काहीच कामाचे नाही, कोणी कोणाच्या कामात येत नाही, नातेवाईक नाही. शेवटी अंतकाळी आपल्याला एकट्याला जावं लागतं. म्हणून आपल्याला जायचंय ना तर चांगलं सत्कर्म करून जायचंय दादा, सत्कर्म करून जायचंय, चांगलं कार्य करा. कधीही तुम्ही चांगलं कार्य करणार तर त्याचं फळ चांगलं भेटणार, पण तुम्ही वाईट कार्य करणार, एखाद्या ठिकाणी चांगलं कार्य चालू आहे त्या ठिकाणी जर तुम्ही आड येणार तर तुम्हाला देव सुद्धा वाचवू शकत नाही, अजिबात वाचवणार नाही. कर्मापासून कोणी वाचवू शकत नाही. काय अतिशय गोड असा भाव आहे. होगा मसीहा होगा मसीहा सामने तेरे, फिर भी तू ना बच पाएगा. अरे तुझ्या समोर देव जरी असेल ना तरी तुला वाचवू शकत नाही, कारण तुझं कर्म चुकलेलं असेल. आपण किती कमवतो आयुष्यभर, हळहळ करतो, आयुष्यभर पैसा कमवतो, आयुष्यभर किती पैसा कमवतो, घर दार कोणासाठी कमवतो? त्या दिव्यासाठी कमवतो. पण शेवटी तोच दिवा आपल्याला एक दिवशी काय करतो? तेरा अपना तेरा अपना खून आखिर तुझको आग लगाएगा.
तेरा अपना खून ही आखिर तुझको आग लगाएगा. तेरा अपना खून ही आखिर तुझको आग लगाएगा. अरे तू ज्याला जन्माला घातलंय, ज्याच्यासाठी तू पैसा अडका धन दौलत कमवतोय, एक दिवस तोच तुला काडी लावणार आहे, तोच जाळणार आहे. म्हणून प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या प्रकारचा अहंकार असतो, माज असतो. कोणाला पैशाचा माज असेल, कोणाला वाटत असेल माझ्याकडे एवढा पैसा आहे, माझ्यासारखा कोणी नाही. कोणाला वाटत असेल माझ्याकडे एवढं ज्ञान आहे, माझ्याकडे एवढी नोकरी आहे. कोणाला सत्तेचा अहंकार आहे, कोणाला कलेचा अहंकार आहे, कोणाला वाटत असेल माझी दोन तालची नाही तीन तालची बिल्डिंग आहे. पण ऐका, हे तुम्ही ज्या हवेवर उडताय ना, ऐका, आसमान में आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा, कसमें वादे प्यार वफा सब बातें बातों का क्या. हिंदी पिक्चरचं गाणं आहे पण भाव अतिशय गोड आहे. गाणं कुठल्या पिक्चरचे, पिक्चरकडे लक्ष नका देऊ, त्या गाण्यातला भाव, या गाण्यातलं शेवट शेवटचं जे कडवं आहे अतिशय गोड आहे, मला फार भावलं, मला आवडलं ते कडवं, ऐका बरं का. आणि ही सत्यता आहे, ही आजच्या जगातली सत्यता आहे. मनुष्य कसा वागतो, मनुष्याचं आणि देवाचं नातं कसं असलं पाहिजे, पण मनुष्य देवाशी कसा वागतो, सत्यता आहे. देते हैं देते हैं भगवान को धोखा, देते हैं भगवान को धोखा, इंसान को कहाँ छोड़ेंगे, कसमें वादे प्यार वफा सब बातें है बातों का क्या. कोणीच कोणाचं नाही. आणि महाराष्ट्रातील संत म्हणतात, नाही रे नाही कुणाचे कुणी, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोणी कोणाचं नसतं. हे फक्त आपल्याला फक्त स्मशानभूमीपर्यंत नेता. कारण स्मशानानंतर ऐकलं का आजपर्यंत तुम्ही असं कुठं कुठल्या गावाला घडलं का? स्मशानभूमींमा एखादा पाहुणा नसाला मग जीवा टाकणार होतो त्यांबरोबर चालणी घ्या. ऐका का गणू दादा तुम्ही नाही, म्हणजे मन बरोबर बी नाही.
माऊली येणार आहे माझ्यासोबत. ऐका, कोणीच कोणाचं नसतं दादा. म्हणून या संसाराची किती बरोबरी केली तरी काही उपयोग आहे का? काहीच नाही. तुम्ही जेवढी संसाराची बरोबरी करणार तेवढं देवापासून दूर जाणार आहे आणि त्याचा परिणाम असा होणार आहे, एक दिवस तुम्हाला त्या भव नावाच्या नगरामध्ये फसावं लागेल, अडकावं लागेल. हेच महाराज श्री अभंगाच्या दुसऱ्या
करिता भरोभरी दुरावसी दूरी आ आ करिता भरोभरी दुरावसी दूरी आ आ
करिता बरोबरी दुरावरती दोरी आ करिता बरोबरी दुरावरती दोरी आ
करिता भरोभरी दुरावसी दूरी आ आ करिता भरोभरी दुरावसी दूरी आ आ
करिता बरोबरी दुरावरती दोरी आ करिता बरोबरी दुरावरती दोरी आ
भवाची पोरी
भवाची पोरे वाहवते
भवाची पोरी
भवाची पोरे वाहवते
करिता बरोबरी दुरावसी
दुरावती दोरी आ
करिता बरोबरी दुरावसी
दोरी आ
करिता बरोबरी दुरावसी दुरी भवाची पुरी वावसी. ऐका, या संसाराची कितीही बरोबरी केली तरी काही उपयोगाला नाही. तुम्ही जेवढी संसाराची बरोबरी करणार तेवढंच तुम्ही द्या देवापासून दूर जाणार आहे आणि परिणाम त्याचा असा होणार आहे की तुम्हाला भव नावाच्या नदीमध्ये किंवा भव नावाच्या नगरामध्ये अडकावं लागणार आहे. म्हणून त्या देवाचं नामचिंतन करायचंय. एकदा सर्वांनी मोठ्या प्रमाणे वरती हात करायचे, टाळी वाजवायची, मुखाने नामचिंतन करायचंय. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई.
हरी जय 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 हरी जय जय जय
हरी जय
हरी जय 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 हरी जय जय
हा हरी जय जय
हरी जय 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
हरी राम. करिता बरोबरी दुरावसी दुरी भवाची पुरी भावसे. ऐका, या संसारामध्ये अजिबात सुख नाहीये, पण तरी आपण संसार करतो, करावा लागतो. पण आपल्याला संसार करू द्यायचा का नाही करू द्यायचा, आपल्याला कुठपर्यंत जिवंत ठेवायचं, कुठपर्यंत जीवन जगू द्यायचं, हे फक्त त्या देवाच्या हातात आहे. कोणाच्या हातात आहे? देवाच्या हातात आहे. त्याने जर ठरवलं सकाळी याला उठू द्यायचं नाही, उठू देणार नाही. आणि त्याने जर ठरवलं याला जगू द्यायचं, जन्म मरण हे आपल्या हातात नाही. एका व्यक्तीने ठरवलं मरायचंय आपल्याला, घरात भांडण झालं. ऐका, नवीन नवीन लग्न झालेलं होतं, दोघांचं भांडण झालं, भांडण झालं त्यांचं. आता भांडण झाल्यानंतर दोघं जीवांचं भांडण झालं, नवरा बायकोचं भांडण. आता तुम्हाला माहित कसं कसं असतं, नवरा बायकोचं भांडण झालं. भांडण झाल्यानंतर त्याने सांगितलं आता मी जिवंत राहणार नाही. ऐका बरं का, लक्ष द्या. त्याने सांगितलं मी जिवंत राहणार नाही, आता मला मरायचंय. मरायचंय म्हणजे मरायचंय. म्हणे तुम्ही रोज सांगतस मरतच नाही, रोज जातच मराले पण मरतच नाही, मरतच नाही, एक दिन मरी तरी दावा. याला पण वैताग आला, अरे कुठपर्यंत असा अशी पत्नी असते का? वैताग आला, त्याग त्याने त्याग केला आणि त्याला ठरवलं आज आपल्याला मरायचंय. पत्नी गेलेली होती, जरा बाहेर गेली होती पत्नी. याने विचार केला मरायचंय, काय करावं, मरायचं कसं. वरच्या रूमला गेला, वरच्या रूमला पंखा होता. याने एक दोर घेतला, पंख्याला बांधलं. पंख्याला जसं बांधलं, बांधल्यानंतर वरती बांधल्यानंतर एक त्याचा जो गोल फासा गेला आणि आपल्या गळ्यात टाकला आणि स्टूलवर उभा राहिला. जसं फासा गळ्यात अडकला, याने गुरु ब्रह्मा गुरु विष्णू वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ स्टूलला लात मारली. जशी स्टूलला लात मारली तसा पट्ट्या खाली, पंखा तुटी उन्हा, पंखान पाता वाकी घ्या. हाव पंखाकडे देखे, पंखान पाताकडे देखे, पंखान पाता यांकडे देखे, म्हणे भाऊ मरणूत तर नाही पण पंखाना पाता वाकी घ्या. त्याला भीती अशी होती, म्हणे ती जर पंखाना पाता देखील तर मना पाता वाकाडी टाकी, म्हणे काय करू. बघा मरायला गेला, मेला नाही, पण भीती जास्त, मेला नाही परत दुसरा, काही हरकत नाही. एक चान्स गेला, दुसरा चान्स, दुसरा खाली आला, वरून उतरला, खाली खाली उतरला आणि जिनाच्या खाली एक असा गोल डबा होता, फवारा मारान डबा होता. तो डबा उचलला, डबा फुल भरलेला होता, भरलेला दिसला, जड लागला, उचलला, डब्याचं झाकण उघडलं, गट्टा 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 पिऊन गेला. पिल्यानंतर पट्ट्या दारात बसला, असा मस्त खुर्ची टाकून बसला. आणि खुर्ची टाकून बसल्यानंतर ती पत्नी तिकडनं आली आणि तिकडनं आल्यानंतर याला विचारलं, बापरे सोंग तर बाप तयार होऊन बसेल म्हणे, सोंग तयार होऊन बसलंय.
ही त्याच्या घरात जात होती. म्हणे बापरे आवाज वाढी घ्या, कुठे चालली म्हणे. म्हणे मी आता मरणार आहे. म्हणे मरणार आहे असं काय चावी राहत म्हणे तुम्ही. म्हणे मी मरणार आहे म्हणले. आता म्हणले कस काय? म्हणे जिनान खाली जो डबा होता ना, म्हणे हा, त्याच्यात जी दवा होती ती मी गटागट पिऊन घेतली आणि दोन मिनिटात मी मरणार आहे. म्हणे काय नाही मारत तुम्ही. म्हणे कस काय? काल संध्याकाळी दुईचून चकपाक करीन त्या मग गोमतीर भरेल होतं म्हणे. तिथं सुद्धा अपयश. म्हणे कोई बात नाही, दो चान्स गए, तिसरा होगा. तिसरा प्रयास केला, गेला नरडाण्याच्या पुलावर बाहेर गेला, गावाच्या बाहेर गेला आणि कॉलेजच्या अलीकडे भला मोठा पूल होता, तो उड्डाण पूल, उड्डाण पूल होता. त्या पुलावर चढला, वरती चढल्या, वरती चढल्यानंतर तिथून उभा राहिला. म्हणले आता शंभर टक्के आपण मरणार आहोत, शंभर टक्के आपण मरणार आहोत. आणि त्याने विचार केला आता उडी टाकायची, याची उडी टाकायची वेळ. आणि तिकडनं बेटावरून एक व्यक्ती सुंदरशी मेथीची भाजी विकण्यासाठी आपल्या नरडाणा गावात आलेला होता, कारण इथं बाजार मोठा भरतो. आणि तिकडनं आलेला होता, त्या ठिकाणी त्या साईडला उतरला. पुलाच्या खालून मस्त असं मोठं टोपलं होतं, त्याच्यात मेथीची भाजी ठेवलेली होती. पुलाच्या खालून इकडं आला, जसा हा पुलाच्या बाहेर निघणार तसाच भाऊने वरून उडी टाकी. जशी उडी टाकी मेथीन डालकामा, मेथीच्या डालक्यात जशी उडी घातली, मेथीन डालकावाला वरते ना उखाले. जो मरणारा होता मेथीवाला मरी गया आणि अवजित्ता राह गया. पण आता एवढ्या वरून जर याने उडी घातली, उडी घातल्यानंतर मग त्याचे पाय तुटणार, हात तुटणार, तसाच गया. तसेच घराने त्याला त्याला पाटे बांधले होते, हाताला पाटा, तसाच घरमा गाया बी खाये जेवण बी करे, गाया बी खाये जेवण बी करे. सांगायचं तात्पर्य एकच, आपल्या मतावर काहीच चालत नाही. देवाने ठरवलं तर आपल्याला जगवू शकतो, मारू शकतो. जोपर्यंत आपलं मरण लिहिलेलं नाही तोपर्यंत आपण मरू शकत नाही. या ठिकाणी बाबा आपल्यामधून निघून जरी गेलेले, ऐका बरं का, बाबा एक आर्मीमध्ये होते, फौजमध्ये होते. बाबांची कीर्ती अतिशय लौकिक आहे. बाबा जरी आपल्यामधून निघून गेलेले, अण्णासाहेब जरी आपल्यामधून निघून गेलेली तरी सुद्धा त्यांची कुठंतरी आठवण आहे, तरी सुद्धा त्यांची कुठंतरी कीर्ती आहे. मला सुद्धा वाटलं नव्हतं की बाबा एवढे लवकर जातील. मागे मी आलो होतो, बाबांना पाहिलं होतं. पण बाबा बरं का, काही लोकांचं मरण असं असतं, शेवटी वैतागतात मरणाला. काही लोक मरणाला वैतागतात पण देव त्यांना घेत नाही. पण काही लोकांचं असं मरण असतं, जगाला नाही, लोकाला नाही, त्यांना स्वतःला कळत नाही. अतिशय फुलासारखं त्यांचं मरण देव त्यांना घेऊन जातं. आणि त्याच्यातले एक आमचे बाबा होते, आमचे अण्णा होते. अण्णांनी या देशासाठी आपलं पूर्ण जीवन अर्पण केलं, आपला देह अर्पण केला, या देशाची सेवा केली आमच्या अण्णांनी. अहो अण्णांनी सेवा केली, अण्णांनी तर केलीच, बाबांनी सेवा केली, पण बाबांनी आपल्या पोटाचं एक लेकरू, पूर्वीच्या काळी लोक आर्मीमध्ये पाठवायचे नाही, पूर्वी आर्मीमध्ये भरती करण्यासाठी गावोगावी जायचे, बाबांना माहिती आहे. पण आत्ताचा एक काळ असा आहे, हजारो पोरं तयार आहेत आज आर्मीमध्ये भरण्यासाठी. का? कारण आमच्या फौजचं, आमच्या इंडियन आर्मीचं कार्य असं आहे, नुसतं इंडियन आर्मी नाव जरी ऐकलं ना तरी अंगावर काटे येतात. का? कार्य श्रेष्ठ आहे महाराज, इंडियन आर्मीचं कार्य श्रेष्ठ आहे. अहो आज त्या ठिकाणी, आज त्या ठिकाणी ते अहो रात्र जागतात, बंदूक घेऊन त्या ठिकाणी या देशाचं रक्षण करताय. त्या ठिकाणी ते तिकडं दिवाळी त्यांची असते, इकडं दिवाळी आपली असते. तिकडं ते गोळ्यांची दिवाळी करतात, आपल्या छातीवर गोळ्या करतात, आपल्या छातीवर गोळ्या ते सहन करतात. आणि त्यावेळेस आपण इकडं आपल्या घरात दिवाळी मनवतो. जवान, जवानाचं जीवन काय असतं फक्त ते एका जवानाला माहीत आहे. मी सांगून गेलो, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हाकडे. एक.